नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा GR म्हणजेच शासन निर्णय हा आला आहे. नेमकी शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण GR समजून घेऊयात. बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम 2015च्या प्रभावी अंमलबजावणीसाठी बालन्याय संगणकीय प्रणालीच्या क्लाउड सेवेकरिता आलेल्या खर्चाचे देयके अदा करण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही बाल व न्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम जे काही आहे 2015च्या या प्रभावी अंमलबजावणीसाठी जे काही बालन्याय संगणकीय प्रणाली जी काही आहे क्लाउड सेवेकरिता जो काही खर्च आहे त्याची देयके अदा करण्यासंबंधीचा हा शासन निर्णय आलेला आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे हा जो काही GR म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. तुम्ही या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 28/12/2023 म्हणजे की आत्ताचा नवीन शासन निर्णय आहे हा, लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण शासन निर्णय आणि प्रस्तावना समजून घेऊयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम 2015च्या संनियंत्रणासाठी माननीय न्यायमूर्ती उच्च न्यायालय मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली बालन्याय समिती गठीत करण्यात आली आहे. माननीय उच्च न्यायालयाअंतर्गत गठीत बाल समितीचे बालन्याय मुलांचे काळजी व संरक्षण अधिनियम 2015च्या प्रभावी अंमलबजावणीसाठी समग्र संगणकीय प्रणाली विकसित करण्याची सूचना शासनास केली होती. त्यानुसार बालन्याय अधिनियमाच्या प्रभावी अंमलबजावणीच्या अनुषंगाने सर्व कामकाज ऑनलाईन करणे, माहिती संकलित करणे, माहितीचे संनियंत्रण करणे यासाठी संगणकीय प्रणाली तयार करण्यात आली आहे. सदरील प्रणालीमध्ये विधी संघर्षग्रस्त बालक आणि काळजी व संरक्षणाची गरज असलेली बालके यांच्या संबंधित अनुक्रमे कार्यरत यंत्रणा, बाल न्याय मंडळ व बालकल्याण समितीसाठी दोन स्वतंत्र मॉड्यूल विकसित करण्यात आले आहेत. सदरील दोन मॉड्यूलपैकी बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम 2015च्या प्रभावी अंमलबजावणीसाठी महिला व बालविकास विभागाकडून तयार करण्यात आलेली बालन्याय संगणकीय प्रणाली जुवेनिल जस्टिस इन्फॉर्मेशन सिस्टीम मधील विधी संघर्षग्रस्त बालकांसंबंधित मॉड्यूल संदर्भ क्रम 1 नुसार करण्यात आलेले आहे. सदरील प्रणाली www.jjis.maharashtra.gov.in या लिंकवर उपलब्ध करण्यात आलेली आहे.
म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की बालन्याय समिती जी काय आहे ती अधिनियम बालन्याय काळजी संरक्षण अधिनियम 2015 जे काय आहे त्यासाठी संनियंत्रणासाठी माननीय न्यायमूर्ती उच्च न्यायालय मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली ही जी काही समिती आहे ती गठीत ही करण्यात आलेली आहे. आणि ही जी काही समिती असणार आहे ती म्हणजे की बालन्याय मुलांची काळजी संरक्षण अधिनियम 2015च्या प्रभावी अंमलबजावणीसाठी समग्र संगणकीय प्रणाली विकसित करण्यासाठी ही करण्यात आलेली आहे. चला तर याबद्दलचे आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. संदर्भ क्रमांक 2 नुसार सदर संगणकीय प्रणाली तयार करण्याच्या महाऑनलाईनच्या रुपये 2.38 कोटीच्या प्रस्तावास मान्यता देण्यात आली आहे. तसेच संदर्भ क्रमांक 03 अन्वये इतर गव्हर्नन्स प्रकल्पांची अंमलबजावणी 22510875 या लेखा शीर्षकाअंतर्गत 17 संगणक खर्च या उद्दिष्टासाठी प्राप्त करून रुपये 1 कोटी तरतुदीमधून त्यासाठी रुपये 20.10 लाख इतका निधी अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर वितरित करण्यात आला आहे. बालन्याय संगणकीय प्रणाली ज्युवेनिल जस्टिस इन्फॉर्मेशन सिस्टीम तयार करण्यासाठी महा IT या संस्थेकडून रुपये 54,65,710 इतक्या रकमेची देयक सादर करण्यात आले असून त्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला रुपये 20.10 लाख इतका निधी संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये महा IT या संस्थेला अदा करण्यात आला आहे. बालन्याय संगणकीय प्रणाली ज्युवेनिल जस्टिस इन्फॉर्मेशन सिस्टम तयार करण्यासाठी महा IT या संस्थेकडून रुपये 74,75,599.34 इतक्या रकमेचे देयके सादर करण्यात आले होते. सदर देयके अदा करण्याच्या अनुषंगाने 74,75,599.34 इतका निधी संदर्भ क्रमांक 4च्या शासन निर्णयान्वये महिला व बालविकास आयुक्तालय पुणे यांना अर्थसंकल्पित वितरण प्रणालीद्वारे वितरित करण्यात आला आहे. संदर्भ क्रमांक 5 नुसार JJIS पोर्टलसाठी माहे 2021 ते सप्टेंबर 2022 या कालावधीत पुरविण्यात आलेल्या क्लाउड सेवेसाठी एकूण रुपये 8,95,358 इतक्या रकमेची देयके विभागाच्या संदर्भ क्रमांक 6.
क्लाउड सेवेसाठी एकूण रुपये 8,95,358 इतक्या रकमेची देयके या विभागाच्या संदर्भ क्रमांक 6 शासन निर्णयानुसार अदा करण्यात आली आहेत. तसेच संदर्भ क्रमांक 7 नुसार JJIS पोर्टलसाठी माहे ऑक्टोबर 2022 ते मार्च 2023 कालावधीत पुरविण्यात आलेल्या क्लाउड सेवेसाठी एकूण रुपये 4,89,054 इतक्या रकमेची देयके अदा करण्यात आलेली आहे. आता JJIS पोर्टलसाठी माहे एप्रिल 2023 ते नोव्हेंबर 2023 या कालावधीत पुरविण्यात आलेल्या क्लाउड सेवेसाठी एकूण रुपये 6,52,072 इतक्या रकमेची देयके अदा करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. चला तर नेमकी शासन निर्णय काय दिला आहे तो आपण पाहूयात. शासन निर्णय बालन्याय संगणकीय प्रणाली ज्युवेनिल जस्टिस इन्फॉर्मेशन सिस्टीम पोर्टलसाठी माहे एप्रिल 2023 ते नोव्हेंबर 2023 या कालावधीत पुरविण्यात आलेल्या क्लाउड सेवेसाठी एकूण रुपये 6,52,072 इतक्या रकमेची देयके सादर केली असून सदर देयके अदा करण्याच्या अनुषंगाने रुपये 6,52,072 इतका निधी महा IT संस्थेच्या खाते क्रमांक 40042012475 मध्ये जमा करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की बालन्याय संगणकीय प्रणाली पोर्टलसाठी म्हणजेच की ज्युवेनिल जस्टिस इन्फॉर्मेशन सिस्टीम जी काही आहे यासाठी माहे एप्रिल 2023 ते नोव्हेंबर 2023 या कालावधीत पुरविण्यात आलेलं जे काही सेवा आहे त्यासाठी जी काही एकूण रक्कम जी काही असणार आहे, निधी जो काही असणार आहे तो म्हणजे की 6,52,072 इतका जो काही निधी आहे तो या महा IT संस्थेला खाते क्रमांक 40042012475 मध्ये जमा करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर याबद्दलची आणखी माहिती आपण जाणून घेऊयात. या प्रयोजनार्थ होणारा खर्च मागणी क्रमांक X2 2251 सचिवालय सामाजिक सेवा 02 ई गव्हर्नन्स प्रकल्प 0102 ई गव्हर्नन्स प्रकल्पाची अंमलबजावणी कार्यक्रम 17 संगणक खर्च 22510875 अंतर्गत सन 2023 ते 24 या वर्षीय उपलब्ध असलेल्या तरतुदीतून भागविण्यात यावा. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिला आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असे जर का नवीन अपडेटेड शासन निर्णय जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन शासन निर्णय तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. आणि तुम्हाला या शासन निर्णयाची PDF जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही हा जो काही GR आहे तो हा डाउनलोड हा करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.